चंपे, मी थोडासा आराम करतो.
हा.
हा.
बघ का बरं?
तू अगं मी लय थकलो सकाळपासून, बरं ना तू?
बरं ठीक आहे, पडा मग जरा वेळ.
एक ते हां अगं एक ते पाहुणं सारं सकाळच्या गावात गेलं, अजून आलं नाही. याला अहो याला दारू कोण पाहिजे काय आहे?
आलं नाही बा अजून?
हां.
काय बोलायचं?
नसता घर जावं केला ना तो परवडला असता आपल्याला.
नाहीतर काय, आणि केलं तर केलं ते पण आपल्याच नशिबात आलं.
मग काय,
हा, आईत खाऊ घर जावई झालाय तो. हा.
आता तो पाहिलं ना, आपण जर लोकांच्या कामाला आहे हां, आणि त्यात हे जवाई सुद्धा आहेत खाऊ, हा सांभाळायचा की आपण कसं काय वाटत सांग बरं.
काय बोलायचं आता सांगा तुम्हीच.
हं? एवढं कळत नाही का आपले सासू सासरे कामं करते आहे आणि आपण रोज गावामध्ये दारू पिऊन लोळवतो इकडं तिकडं. हां, पण आपल्या पुरीला कळत नाही का?
तिला जर कळायला असतं तर हे आपल्या ना- माथी आलं नसतं ना.
हां,
तेच तर झालंय ना.
काय आता आहे ते बरं.
आपलंच नशिबी सगळा हा भोग यायला पाहिजे होता.
तेव्हा आलं पाय.
काय मामा?
बाई.
आले काय?
हा आलो ना, जरा काम होतं गावात.
काय?
मीटिंग होती, मीटिंग.
म्हणजे मीटिंग तुम्ही काय चेअरमॅन वय वयल काय गावामध्ये का सरपंच आहे गावात?
तसं तसं नाही, असतं जरा काम.
मग
होय मामी, जेवलं काय?
अहो जावे बापू, ही काय तुम्ही अवस्था करून घेतली? हा, कधीतरी सुज्ञपणात येत जा घरी.
तसं कसं असतंय मामी, मित्रमंडळी भेटले का जरा मीटिंग असती ना तिकडे, मग होती मीटिंग.
तुम्हाला नेमकं दारू कोण पाहिजे हो?
मला होय, मला पळत नाही रे, बरोबर मित्र आहेत आपल्याला.
हा, फक्त मला भेटू द्या एक दिवस तो मित्र, कोण दारू पाहिजे तुम्हाला, मग त्याच्या का पाहा तुम्ही.
काय पाहत ना त्याचं? का काय पाहत ना?
काय पाहत्या?
तुमची पोरगी नांदवायची का?
कोणला?
मलाच नांदवायची.
काजल बद्दल बोलतोय तो.
अहो काय बोला ते बोलता तरी येऊ राहिले का त्यांना, मोकार पिऊन आले.
अहो जावे बापू, आता लय तुम्ही लय वर्ष दहा रुपये, आता तरी सुधरा जरा.
त्याचं काय जे काम करा नाही तर ते साहेब तुम्हाला बोंबलतील ना.
बर तू बसा बसा, व्यवस्थित बसा तुम्ही.
नाही नाही ते बरं झालं तुम्ही झाले आम्हाला काम सांगायला, काम सांगायलाच कोण राहिलं नव्हतं.
असं आहे तर खात पटत काय?
हा ना?
हो, तुम्ही काम करून काम करायचं की बसत काय?
कोण आहे खातं? कोण आहे खातं?
पाहता
अहो काय तुमच्या जिभेला काय हाड आहे की नाही? हा हा, इथं सासरा आपला काम करतोय, म्हातारा झालाय, त्याचे पाय दुखतात, केस पिकले त्याचे, तुम्हाला शरम वाटत नाही? तिकडे दारू प्यायला जाता बाहेर आणि इथं सासरा काम करतोय ते.
हो मामी, मायलाच काढायचं नाही.
हात खाली करा तुम्ही.
हा, मायलाच काढायचं नाही. काम करतो ना काम, मला सांगायचं नाही. मी का नोकर आहे का तुमचा?
किती दारू पिलाय, एवढा वास येतो तोंडातून.
बरं ए चंपे, ए चंपे, चल आपलं आपलं काम करू, चल.
काम करा, झोपू द्या मला, आता लय टेन्शन आहे मला. मीटिंग मध्ये माझ्या भांडणं झाले.
अहो जाऊ बापू ऐका, तुम्ही सगळं काम अर्ध तरी आम्हाला हातभार तरी लावा जरा.
हा, झोपा झोपा, संध्याकाळी पाहू चल.
मला काय म्हणत गरज ठेवलं काय
अगं त्या पाहुण्या जर उभंच राहत येते आणि कुठं काम करेल तो, चाल. येडवचा कोणा आणून घातला काय काय माहिती.
अहो एवढा वास येतोय तोंडातून भका भका नुसता.
मला? काम करायला येतं काय? स्वतः स्वतः वॉचमॅनगिरी करताना जावायला बी करायला होता काय? करा तुम्ही तुमचे काम. माझ्या बायको कुठे आहे? काजल, हा काजल,
काय हो?
कुठं चाल पण इकडे
का जीव चालला बाई या बाबाचा.
इकडे ये. तुला अक्कल बिकल आहे का नाही? नवरा आला इथं, इथं नवऱ्याकडे बघायचं काय? तिकडे आई बाबाचं सेवा करते काय?
त्याची सेवा नाही करू राहिले मी, काम करू राहिले. तुमच्या अन्याय असं डोसून झोपले इड.
ए ते बघ, अगदी ठोमाक डोसून झोपले म्हणजे काय? तो बाप पैसे देतो का मला?
तुम्हाला एक सांगते, मावर हात उचलायचं नाही बिलकुल.
मग कोण रुसलो?
हा
कोण रुसलो आत?
तुम्हाला एक सांगते, मार खाण्यासाठी लग्न नाही केलंय मी तुमच्यासोबत. आणि एक जर मला जर माहिती असेल तुम्ही असे दारू बिरू पित्या तर शपथ घेऊन सांगते, मी लग्नच केलं नसतं तुमच्या संग.
ए बरोबर बंद कर. चल उठ, जेवण जेवायला आण मला. चल.
तुम्हाला जेवायला
जे- भूक लागली मला, जेवायला आण.
आताच खाल्ला ना मागाशी मशिवानी.
अरे, खायच प्यायचं करते काय तू? आणि तुझ्या आई बापाची ईद आहे, माझ्यावर दादागिरी करते काय तू?
हा हो एकटाय ना, तर माझ्या बापाचा जो मित्र होता ना त्यांनी फसविला आम्हाला. खरं म्हणजे तर आम्हाला वाटलेलं चांगलं असेल म्हटलं, पोरगा दिसण्यावर दिसण्यावर गेलो आम्ही तुमच्या. हा आणि ते निघलं बी एवढं, म्हणजे तुम्हाला खाऊ घालायचं, ठेवायचं बी, गरजावई म्हणून सांभाळायचं बी. हा वरून तुमचे बोलणे ऐकायचे, मारे खायचं, कोण शिकवलं?
ए लय टामो बोलत काय तू? मग डोकं फिरू नको असं मारणार नाही तुला मी, मी बघणार नाही तुझा आई आणि तुझा बाप. अरे लग्न केलं म्हणा, उपकार केलं का तू? नवरा आहे ना मी, नवरा आहे ना.
काय करशाल काय करशाल? हा
तुझा गपचीप मला जेवायला आण.
इतके दिवस ऐकलं ना मी तुमचं, आता आहे ना बिलकुल ऐकणार नाही. काही काम धंदे करा, हे गाढवानी झोपायचे आणि दारू प्यायचे नाटक सोडून द्या.
अरे दारू का पितो माहिती की मी?
तुम्ही सासऱ्याच्या दारात हे इज्जत घालवीते आहे.
काय माझ्या सासऱ्याला कुठे येतं ते? तोच लोकांच्या दारात काम करतोय.
एवढे दिवस आहे ना तुम्ही माझ्याबद्दल बोलत होते, सैन करत होते, माझ्या बापाबद्दल बिलकुल बोलायचं नाही बरं का.
हम्म. आता काय कर, काय करशील तू?
काय तुम्हाला नीट बसता तरी येऊ राहिलं का?
काय करशील काय मला सांग,
आणि ते नाही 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 तुम्हाला बसता तरी येतं का नीट?
काय करशील तू?
आणि चालले मला दमदाटी करायला.
म्हणजे नाही नाही म्हणजे तू इथं तुझ्या बापाची इथं आहे, म्हणजे तू माझ्यावर दादागिरी करते काय?
हा
हा म्हणजे तुझ्या आई बापाला मला आणायला होती काय तू? माझ्या घर जावं यासाठी केला काय तू?
हाणलं का? हाणलं का तुम्हाला? हाणलं?
मग बोलली कस काय तू?
तुम्हाला आहे ना जेवढं तुमचं सैन करून राहिले ना ते ते कोणीच केलं ना असं कुत्र्याच्या आईवाने आणलं असं गटरीत वडू वडू आणलं असतं.
ए चल सहन करावं लागेल. जावाई मी जावाई त्यांचं जा जावाई मी जावाई सहन करावं लागेल.
जावई म्हणजे काय एखादा हे काय राजा विजय काय?
राजूजी मी ए तू अ लय मार ना टमाटर बोल नको.
हा
जेवायला काय बनव मला ते सांग, मला लय भूक लागलेली.
बाई किती खातो हा बाबा, आणि असं खातो आणि पितो आणि झोपतोय एवढंच करतोय का हो? मला एक सांगा बरं, तुम्ही तुम्ही सारखे असे दारू का म्हणून पित्या?
दारू पितो दारू पितो.
हा हात का म्हणून पिते मला आज
अरे टेन्शन आहे मला, टेन्शन डोक्याला टेन्शन.
कायचं टेन्शन तुम्हाला, कायचं टेन्शन?
काहीच टेन्शन? अरे लय टेन्शन आहे, त्याच्यामुळे दारू पितो मी.
असे नीट बसा, एक जागी बसा, असे असे एक जागी बसा.
काय टेन्शन तुला सांगतो, तुझ्या बापाला बोलू, मामा मामीला बोलू, इथं सांगतो काय टेन्शन आहे मला.
ते नाही रिकामी काम सोडून यायला
बोलव त्यांना इथं,
येडे. तुम्ही मी तुम्हाला विचारलं ना, तुम्ही मला सांगा.
सांगतो ना तुला काय टेन्शन, त्यांना बोलव आज इथं, आवाज दे बोलव.
हा, द्या मग, द्या ना, तुम्हीच द्या ना आवाज, मला नाही आरड.
तू बोला तू बोला सांगतो तुला टेन्शन, मला कसलं टेन्शन आहे, टेन्शन मुळे दारू पितोय मी. तुझ्या बापाला बोलव मग सांगतो, सांगतो ना मग काय टेन्शन आहे.
मग काय बोलायचं याला? आई दादा इकडे या बरं तुम्ही.
काय चाल ग.
काय झालं काय आता?
या बाबाच पहा आता नवीन निघालं, हे काय पिऊन बसले इड.
आता काय पाहुणे?
मामा
मला एक सांगा, तुम्ही पैसे कसे काय दिले त्याला?
अहो मी का आला देऊ पैसे?
कोण दिले का पैसे?
अगं आमच्याकडे पैसे तरी आहे का काय? फुटकी कवडी नाही आमच्याकडं.
बस बर खाली.
ए राम, मला मी काय कोण कोण पैसे घ्यायला मला कोणाची लागीनदारी नाही, मी मी मा पितो. आणि मामा तुमची पोरगी मला विचारत येत दारू कोण पिता.
मग
आज खरं खरं सांगतो मामी तुम्हाला बी, मला टेन्शन आहे टेन्शन.
अहो पण जाय बापू, ते तुमच्या चांगल्याचाच विचार करते ना. काय टेन्शन तुम्हाला ते तर सांगा.
तेच सांगतो. मला सांगा तुमची पोरगी ते बाबड्या बरोबर कोण बोलत असते,
हा
बाबड्या बरोबर.
कोण गप्पा मारत असते?
अहो बंटी म्हणायचं त्याला, ते ते बी आहे ना त्याला.
असल बाट्या बाबड्या कोणाच असते, कोण बोलत असते?
अहो काय पाहुणे तुम्ही बोला त्या, म्हणजे बांट्या कोण आहे?
कोण का ना हे का बोलते, मला टेन्शन
हा?
पहा आता
आलं.
अहो तो माझा जोडीदार आहे तो बांट्या.
त्या काकांचं नाव कायला घेऊ राहिले आता?
हा? काय बोला तर राव तुम्ही, म्हणजे
अहो मामा तुमचं जोडीदार असलं तरी इथं काय सन्मान गप्पा मारायचे हसत खेळत.
काय बोला तर राव?
माझा ते मा बाबा सारखे बोलले काय होऊ राहिलं?
मला नसतं होत, मला टेन्शन आलंय.
अरे टेन्शन आलं तर मग सांगायचं होतं ना की बाई तू अशी वागू नको म्हणून, त्याच्यासाठी एवढी प्यायची गरज काय?
आ- ओय ओय बाई वागू नको, काय वागू नको. आता तो मग काका सारखं लहानची मोठी त्यांनी मला अंगा खांद्यावर खेळवलं. हा
अगं पण तुझ्या नवऱ्याला नाही आवडत तर नस- नको तसं वागू, त्यांनी सांगायला तर पाहिजे मला असं.
नाही आवडत मला, आवडत कशाला गेलं, कशाला बोलायचं?
अहो काय दारू रुपये होती पे तुम्ही पुरे डाऊट घेऊन राहिले मावाल्या.
मग
हा
बघा तर.
टेन्शन टेन्शन आले उगा दारू पेत
काय टेन्शन काय?
आहे का याला शांडान बुडूक आहे का दादा?
नाही.
कामाचं जेव्हा आलं दारू प्यायची, दारूच्या याच्यामध्ये काही बोलायचं. हा लाज लाज नाही वाटत का तुम्हाला?
हा, मामा तुम्हाला आता सांगतो हा, मी काय कामाला माग पुढं बघत नाही.
हा पाहिलं पाहिलं.
मला हिचं टेन्शन आलं, हिचं ही काच गप्पा मार.
अहो अहो जाऊ बापू, असं काहीच नाही.
यायला काय घर जावाय करून पस्तावा झाला मला. हा?
माझी पोरगी चांगली आहे, तुम्ही नका संशय घेऊ तिच्यावर.
नाही नाही, तुमची पोरगी चांगली म्हणजे मी वाईट नाही. नाही, मीच वाईट आहे ना,
अहो पण बोलतच
आहेच.
मी वाईट आहे ना.
तुम्ही जोपर्यंत दारू सोडत नाही ना तोपर्यंत तुम्ही वाईट आहेच.
नाही तुम्ही वाईट आहे.
हा, गप तू काय गप्पा मारत होती मला ते सांग.
अगं तू कशाला वाढवतेस उगच? अगोदर मोक्कार प्यालाय तो आणि त्यात तू अनेक वाढव.
ही गप्पा का मारत होती ते सांग, मला टेन्शन येत.
अहो त्या दिवशी ते काका आहे ना माझ्या संग असे बोलत होते का त्यांच्या पोरीला मा गावाजवळच दिलं.
हम्म. बर.
हा मग ते सांगत होते मी म्हणलं, कोणाच्या घरात दिली काय दिली, मग ते बोलत होतो आम्ही असंच, मग
हम्म.
काय ते मला नाही माहिती काय असेल ते खरं खोटं करा चला.
उभा होतो.
मग मला टेन्शन कमी होईल, मग कमी पिन.
तर ते काम ते बाय, ते बबलू काका तिकडे जायले तर त्याला आवाज देऊन ये बरं.
हा. कुठे?
हा ते बघ ते तिकडे गेलेले ते
थांब थांब. ए बाट्या बाट्या इकडे रे.
बोला काय असेल खरं खोटं इथं माझ्या माझ्या समोर झालं पाहिजे.
अहो अहो करतो, तुम्ही जरा शांत राहा, शांत राहा.
थांबा थांबा थांबा, तो येऊ राहिलाय, मी त्याला आवाज दिलाय, मग समजेल ना.
याच माणूस होता, या संगीत गप्पा मार असं.
काका आहे ते बायवाले, यांचा मित्र आहे दादाचा.
काय हो बाबूराव,
काय रे काय करतोय तू?
काय नाही चाललो तिकडे गावात.
अरे हे पाहुणे काय करत भांडणला भांडण करू राहिले आमच्या. हा तो
काय आलं?
मग करा ना आता खरं खोटं करा.
तो मला आम्हाला.
हा काय झालं म्हणजे माझ्या बायको संग गप्पा मारायचं काय संबंध?
हा
माझ्या बायको संग गप्पा मारायचं काय संबंध?
असं कस काय म्हणून राहिले तुम्ही?
मग गप्पा कस काय मार रे?
गप्पा म्हणजे ती माझ्या लेकी सारखी ती. हा हो, तुला नाही पटत?
ते मला नाही पटत नाही मारायच्या गप्पा. हम्म
हा अरे लहानपणापासून मी तिला का- खांद्यावर घेऊन हिंडलोय तिला. हो हा
आता लहान आहे का मग? आता खांद्यावर घेऊन हिंडायचं का? लहान आहे का आता? ते मोठी झाली ना.
अहो किती बी मोठं झालं ना, ज्याने मला आई बापासारखं जीव लावायला राहतं ना त्यासाठी लहानच राहतं लेकरू.
झाली ना मोठी.
बरोबर आहे.
हा तुम्हाला होते का नाही कोणी? हा
श्यामपण नको शिकव म्हणा. अ हे पटत
बापू
आणि हे
नाही.
ऐका.
पाहुणे का तो दारू पिऊन आले आणि पोरीला काही त्रास द्यायला लागलं.
आणि
हा
आता ती लेकी सारखी मी आपलं येतो भो, माझ्या शिर बसतो, उठतो, गा बोलतो, गाणे म्हणतो तिच्यापाशी. हो हा
हा अहो आल्यापासून एवढा दारू पिला तेव्हापासून ते एकच त्यांनी भजन लावलंय, माझी बायको तो मग अशी वागते तशी वागते म्हणून तुमच्या बरोबर. किती समजवणार आता याला?
आणि त्या दिवशी गाणे का मग मग गप्पाच मारायचं ना, गाणे कोण म्हणत होतं मग त्या दिवशी?
काय आलं लेकीपाशी गाणे म्हणले का रे?
हम्म
हा मला
काय बोलायचं?
हा
लहानपणापासून आवडत आहेत त्यांचे गाणे.
हा ते कोणतं गाणं म्हणत होते त्या दिवशी? कोणतं होतं ते गाणं? कोणतं?
कोणतं होतं म्हणजे?
हा
दाखव बरं काका म्हणून कोणतं चुकीचं गाणं म्हणलं होतं आपण?
अरे त्या दिवशी आता ती नात होती ना, तिला झोप, ती काय झोपारच लवकर.
हा हा हा
हो तेच तुला गाणं म्हणून दाखवलं का नाही मी?
हम्म.
हा कोणचं दाखव बरं म्हणून एकदा.
दाखवू का म्हणून परत तेच का?
हा हा
हम्म.
आता ऐका.
लिंबुनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबुनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबुनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
अहो तोच झोपला बघा तो बेवडा.
चंद्र झोपला.
काय बोलायचं,
हा
गाणं म्हणून राहिलाय तिकडे आणि तुम्ही इकडे झोप राहिले.
ऐकलं गाणं कोणचं म्हणले ते?
असं होतं काय?
हा
आयला ते मामा जरा चुकूनच झालं माझ्याकडून नाही का?
चुकून काय, ते लहान मुलाचं गाणं आहे, लहान मुलं झोपतात म्हणून ते बोलले. तुम्ही ना आता झोपले. हा
झोपायचं नाही हो मामी, हे गप्पाच म्हणलं चुकून झालं ते.
हम्म चुकून झालं.
हम्म
असं नाही, काही नाही बोलायचं जरा. हा
चूक आहे ना, चूक झाली ना, मग आता सगळ्यांना सॉरी बोला,
माई पोर तशी आहे काय, काही डाऊट
काय सम
माफी मागा सगळ्याची.
घ्यायची या दारुड्याचं आहे ना, एवढं मनाव नाही घ्यायचं काजल. हा
ह्यांना ना तुम्ही जेवढं जेवढं माफ करीत राहशाल ना तेवढं तेवढं हेच करते मी.
नाही तर एक कर काजल, तुम्ही एक करा, तुम्ही मा- आमच्याजवळ थांबूच नका, कारण आम्हीच लोकांच्या काम करतोय, बरोबर ना?
हा मग काय.
आणि तुम्हाला पोसायचं, त्यापेक्षा ना तुम्ही ना तुम तुमच्या घरी जा,
हम्म
काय काय सम
थांबूच नका
मला ना नांदायचंच नाही या बाबा संग.
तिकडे. तू काही कर, तो नवरा आणि तू.
हम्म
तुम्ही करून दिलेलं आहे. चूक चूक माझी नाही.
मी जक मारली का? जक मारली का म्या?
तुम्ही काय केलं बाया त्याच्याशी घेणं नाही. तुम्ही माझं लग्न केलं आणि मागायत हे असं लोंढ मारलं.
आता काय आम्हाला माहिती होतं हा असं निघलतो.
मी एवढी शिकलेली सवरलेली आणि तुम्ही माझ्या गळ्यात असं लोंढ मारलंय. ही चुकी तुमची दोघांची, मला नाही राहायचं याच्या संग.
अगं पण काजल आई वडील करून देतात तर चांगल्या ठिकाणीच करून देतात ना, नंतर काय होणार ते काय आम्हाला माहिती असतं.
मग मा मा का म्हणून असं झालं मग?
बोलू दे तुम्हाला मध्ये काय बोलणार आता.
ठीक आहे ना? हं? बरं मामा, ते मला एका मीटिंगला जायचं, ते शंभर दे, मी जाऊन येतो तर तुम्ही भांडा.
तुम्ही ना आता तिकडे जा, तिकडेच मिटिंग करा आणि तिकडे दारूच्या आड्यावर जाऊन बसा.
शंभर? हा हम्म परत तुम्हाला घरी यायची गरज नाही आता.
कशाला दारूच्या ऑर्डर नाही जायचं मामी, शंभर द्या मला जरा.
हा. आमच्याकडे पैसे नाही, आम्ही तुला लोकांच्या कामं करतो, कष्ट करतोय.
हा हम्म
हे काम करा, चला बरं तुम्ही आपल्या आपल्या घरी.
हा जा जा निघा तुम्ही, जा जा
हा जा
कशाला घरी?
निघा.
जा जा.
अरे यांच्याकडे कोण लक्ष देईन
नाही राहायचं काय
नाही नाही
त्याच्या अंडर
गरज नाही, तुम्ही नका लक्ष देऊ, तुमच्यावरच कोणतरी लागेल लक्ष द्यायला.
ते आमचं आम्ही बघू जाऊ बापू, तुम्ही जा
चला उठा.
काजल,
तुम्हाला?
जा तुम्ही जा.
त्या पाहुण्याच्या अंडर पॅन्ट कपडे घेऊन जाय सगळं, हे ठेवू नको काहीच.
हा
तुम्हाला म्हातारपणी कोण सांभाळेन?
ते पाहू आमच्या संग.
हा मी हाय, मी हाय,
ते नका पाहू तुम्ही, तुम्हाला कोण सांभाळेल याचा पहा पहिले तुम्ही.
नाही का?
मी हाय समजून.
तुम्हाला सांभाळायला लागत, तुम्हालाच कोणतरी लागन सांभाळायला.
थांबू नका अजिबात. फोन फोन कर का मला.
काय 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 काय.
नका पडू, नका पडू.
अहो इकडे चप्पल आहे तुमची. अगं बाई त्याची चप्पल निघा, ही घ्या चप्पल घ्या, निघा इथून,
घाला ही चप्पल.
चपल्या घालायची सुद्ध नाही
निघा निघा.
येतो मामी.
आय
माझ्या पायापडची काही गरज नाही, जा जा निघ बाबा, परत काय येऊ नका तेवढं आमच्या घराला. काय हा पस्तावा झाला आपल्या माग. हा
लय पस्तावा झाला लय. खरं या बंट्याने फसवलं आपल्याला. हा नालायक आहे.
हम्म खरं आहे हे दादा.
तुला चांगलं माहिती होतं ना पोरगा कसं आहे, काल मावाली पोरीचं नुकसान झालं असती.
मला मला काय माहिती एवढा पेताडे म्हणून तो हो, एवढा निघाला असा एवढा बेवडा म्हणून.
हा
अहो काय बोलताय तुम्ही दादा, कुठं तो पेताड होता, तुम्ही सवय लावली त्याला, समजलं ना, तुम्ही सवय लावलीत.
ते ते खरं म्हणायला माझ्याकडून चुकलं चुकलं आता बरं का,
हा अर्धा प्याला, एक पेला म्हणता म्हणता तो दहा पेला तो प्यायला लागला. हा फक्त तुमच्यामुळे तिची वाट लागली आहे.
ते चुकीच झाली बरं का माझ्यावाली, पण मला काय माहिती असं संसार होईल म्हणून दुसऱ्याचं.
पण असं जर तुला जावायला मी जर दारू पाहिजे राहिला असतं तुला कसं वाटलं असतं? हा.
खपलं असतं का तुम्हाला?
नाही नाही.
हा, रोज आमच्या यो दारापाशी येऊन तुम्ही धिंगाणे केले असते. हा, बाबूरावने हे केलं ते केलं म्हणून.
आता यायचा लाडा लाड म्हणायचा मामा दिभो पन्नास दिभो शंभर.
हं.
हो
हा, आम्ही तो म्हटला विहिरीमध्ये उडी मारा, मग तुम्ही मारणार का लगेच?
असं काय माहिती या थराला जाईन म्हणून डायरेक्ट.
हा
हो असे प्रपंच उद्ध्वस्त होतील म्हणून. हो
बघा
अरे पण माझ्या चांगल्या पुरीची नुकसान झाली.
मग.
जाऊ दे, चुकून चुकलंय भाऊ.
हां, अरे तुला तर माहिती आहे ना, मी कष्ट करतो लोकांच्या, पाहिलं ना तू? हां,
त्याला आहे ना आपण आहे ना त्याला दारू सोडायला मीच घेऊन जातो स्वतः त्याला आता.
हम्म.
आता कुठून येतो?
ते आपले आहे ना एक ओळखीचे आहेत व्यसन मुक्तीवाले.
हा हा का?
हा जोडीदार आहेत ते आपले, त्याला मी फोन करतो आणि तुमच्या जावायला घेऊन जातो.
हा,
हा हा त्याची दारू सोडून आण तुम्ही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका भाऊ.
मग तर बरं होईल रे बाबा बांट्या.
पण दादा एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, कसं आहे ना, कुणालाही सवय लावणं फार सोपं असतं, पण ती सवय ना कधी सुटता सुटत नाही, लक्षात ठेवा.
हा बोला ना.
आज तुमच्यामुळे घरामध्ये एवढा प्रॉब्लेम झालाय ना की ती पोरगी सुद्धा तिचं पण काही डोकं चालत नाही, नाही तिचा नवरा ठिकाण्यावरती आहे.
हां,
तुम्ही जे केलंय ना ते योग्य नाही केलेलं.
हे बघा आला का परत तिथंच, आता झालंय गेलंय सोडून द्यायचा विषय.
अहो सोडून दिला असता जर माझी मुलगी नसती तर. माझी एकुलती एक मुलगी आणि तिच्या आयुष्याची अशी वाट लागली आहे. टेन्शन नाही राहणार का आम्हाला?
आता सांगितलं ना मी त्याला घेऊन जातो म्हणून. हो हा होय बाबरो काही करतो भाऊ.
बरं बाय, उद्याच्या उद्या त्याला घेऊन जाय व्यसन मुक्ती कर, त्याची दारू सोडून आण.
हा हा व्यसन. हा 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 चालतंय ना, चालेल.
हां, मग चालतं का?
हा नाही चहा नको, मी आता जातो.
चहा घेतो का? बरं हे चाल गे, नको रडू, चाल. येईल तिचा फोन बिन, कसं काय राहते व्यवस्थित. हा उठ ना.
कसं माझ्या पोरीचं व्हायचं असं मला सांगा बघू.
हा होईल होईल, चाल.
आता हे बोलते जातायत घेऊन व्यसनमुक्तीमध्ये तर ठीक आहे, पण तिचं कल्याण होणं लय गरजेचं आहे बघा.
हा.